पारस येथील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करून औष्णिक वीज प्रकल्प करण्याकरिता साखळी उपोषणाला महिला बचत गटाचा जाहीर पाठिंबा. उपोषणाचा आज 18वा दिवस पूर्ण. पारस औष्णिक वीज प्रकल्प करण्याकरिता शेतकऱ्यांकडून ज्या करारावर जमीन घेतली होती त्याच नियमानुसार 600 मेगावॅट औष्णिक वीज प्रकल्प या ठिकाणी करावा या मागणीसाठी संपूर्ण गाववासी यांचे एका पाठोपाठ मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. त्याकरिता आज महिला बचत गटाने जाहीर पाठिंबा दर्शवून आज साखळी उपोषणाच्या ठिकाणी संपूर्ण दिवस उपोषणामध्ये बसून पाठिंबा दर्शविला आहे.
माझं नाव अनुराधा दिनेश डांगे. आज पारस येथे सुरू असलेल्या साखळी उपोषणाचा 18 दिवस झाले असून akola जिल्ह्यातील औष्णिक विद्युत प्रकल्प हा एकमेव प्रकल्प आहे की ज्यापासून रोजगार जास्त प्रमाणात आहे आणि वाढती जी बेरोजगारी आहे ती पाहून इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतजमिनी ह्या 660 मेगावॅट या प्रकल्पासाठी दिल्या असून वाढती जी बेरोजगारी आहे, कारण युवक वर्ग जो आहे पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊनसुद्धा रोजगार मिळत नाही, ही भयावह परिस्थिती निर्माण झाली असून इथचे जे महाजनको व कंपनी आहे त्यांनी सौर ऊर्जा प्रकल्प हा कार्यान्वित करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आणि इथं 660 मेगावॅटचाच प्रकल्प झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याकरिता आम्ही इथं या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.